एलडीसीसी बँकेच्या वाटचालीत आजी माजी कर्मचारी व गटसचिवांचा मोलाचा वाटा जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांचे गौरव उद्गार आपल्या कार्यातून देशभरात लौकिक प्राप्त केलेल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या यशस्वी वाटचालत आजी माजी कर्मचारी व गटसचिवांचा मोलाचा वाटा असल्याचं गौरव उद्गार बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी काढले लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आजी माजी कर्मचारी व गटसचिवांच्या स्नेह मेळावा कार्यक्रमात ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर बँकेचे उपाध्यक्ष अॅडव्होकेट प्रमोद जाधव संचालक पृथ्वीराज शिरसाट राजकुमार पाटील अनुप शेळके मारुती पांडे स्वयंप्रभाताई पाटील कार्य करे संचालक एच जे जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती पुढे बोलताना धीरज विलासराव देशमुख साहेब म्हणाले की जिल्हा बँकेचे आजी माजी अधिकारी कर्मचारी आणि गट सचिव आदींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे माझे कर्तव्य आहे जिल्हा बँकेच्या स्थापनेपासून ते आजच्या यशस्वी मोलाचे योगदान देणाऱ्या सर्वांच्या कार्याला या प्रसंगी उजाळा देऊन कौतुक केले राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्हा बँक वाटचाल करीत आहे आपल्या हक्काची लातूर जिल्हा बँक नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे जिल्हा बँकेने शेतकऱ्यांचा बँकेचा प्रवास आजही सुरू असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलंय लातूर जिल्हा बँक ही आज राज्याच्या अग्रगण्य बँकांपैकी एक आहे या यशात बँकेचे कर्मचारी अधिकारी आणि गटसचिव या सर्वांचं महत्वपूर्ण योगदान आहे कमी मनुष्यबळ असूनही बँक आपल्या ग्राहकांना उत्कृष्ट सेवा पुरवते हो आणि पारदर्शक कारभार करते बँकेने स्वनिधीतून अनेक कल्याणकारी योजना यशस्वीरित्या राबवल्या आहेत आपल्या हक्काच्या जिल्हा बँकेच्या आगामी वाटचालीतही सर्वांचा मोलाचा सहभाग असेल अशा आश असा आशावाद यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांनी के व्यक्त केला यावेळी आजी माजी कर्मचारी यांनी आपले मोलाचे मनोगत व्यक्त केले कार्यक्रमात उल्लेखनीय कार्य करणारे कर्मचाऱ्यांचा बँकेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला या मेळाव्यास बँकेचे अधिकारी कर्मचारी गटसचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास देशमुख यांनी केले तर आभार भागवत पौळ यांनी मानले Subscribe now and press the bell icon. Never miss an update.